कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी आज नवी दिल्लीत नव्या संसद भवनात मतदान सुरू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज पंजाब आणि हिमाचल प्रदेशातल्या पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर. नेपाळमध्ये समाजमाध्यमांवरच्या बंदीविरोधात तरुणांच्या आंदोलनानंतर काठमांडूमध्ये बेमुदत संचारबंदी लागू. नेपाळच्या चार मंत्र्यांचे राजीनामे आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून संयुक्त अरब अमिरातीत प्रारंभ. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी आज नवी दिल्लीत नव्या संसद भवनात मतदान सुरू आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सगळ्यात आधी मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, जितेंद्र सिंह, प्रल्हाद जोशी, राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश, माजी प्रधानमंत्री एच डी देवेगौडा, राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, समाजवादी पक्षाचे नेते रामगोपाल यादव, द्रमुक नेते दयानिधी मारन, जदयू खासदार संजय झा यांनी मतदान केलं. इतर सदस्यही मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचले आहेत. रालोआचे उमेदवार MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीचे उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्यात लढत होत आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे मिळून सातशे एक्क्याऐंशी सदस्य या निवडणुकीत मतदान करतील. लोकसभेचे पाचशे बेचाळीस आणि राज्यसभेचे दोनशे एकोणचाळीस सदस्य मिळून सातशे एक्क्याऐंशी सदस्य उपराष्ट्रपतीपदासाठी मतदान करणार आहेत. विजयासाठी तीनशे एक्क्याण्णव मतांची आवश्यकता आहे. दरम्यान या निवडणुकीत मतदान न करायचा निर्णय बीजू जनता दल आणि भारतीय भारत राष्ट्र समिती या दोन पक्षांनी घेतला आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताचे सर्व उपग्रह पूर्णपणे कार्यरत होते, असं इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. भारताची तंत्रज्ञानाची बाजू भक्कम करणं, तंत्रज्ञान हस्तांतर तसंच अवकाश संशोधन क्षेत्रात देशाचं नेतृत्व जागतिक स्तरावर प्रस्थापित करण्यात इस्रो महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं ते म्हणाले. स्वदेशी संरक्षण उत्पादन, निर्यात आणि नवोन्मेष याद्वारे संरक्षण दलं देशाच्या विकासात भर टाकत आहेत, असं लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी म्हणाले. इतर देशांच्या तंत्रज्ञानाशी सामना करण्यासाठी आपण सज्ज आहोत, असं द्विवेदी म्हणाले. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं नुकत्याच केलेल्या फेररचनेमुळे शेतीसाठी उपयुक्त अनेक वस्तूंवरच्या जीएसटी करात बदल झाला आहे.
ऐकूया त्याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असे अनेक बदल कररचनेत झाले आहेत. फक्त शेतात वापरले जाणारे ट्रॅक्टर्स, ट्रॅक्टर्सचे टायर्स आणि ट्यूब, ट्रॅक्टरला जोडल्या जाणाऱ्या ट्रॉलीचे टायर्स आणि ट्यूब यांच्यावरचा कर पाच टक्क्यांवर आला आहे. खत निर्मितीसाठी वापरले जाणारे काही पदार्थ, कीटकनाशकांचे घटक पदार्थ, कडुनिंबापासून तयार झालेली कीटकनाशकं यांच्यावरचा जीएसटी बारा टक्क्यांवरून उतरून पाच टक्के झाला आहे. मात्र तंबाखू सेवनाला प्रोत्साहन मिळू नये या दृष्टीनं पान मसाला, तंबाखूची इतर उत्पादनं, ई सिगरेटसारखी निकोटीन आधारित पण धूर न सोडणारी उत्पादनं याच्यावरचा कर अठ्ठावीस टक्क्यांवरून वाढवून चाळीस टक्के करण्यात आला आहे. याला अपवाद फक्त तेंदू पत्त्यापासून तयार होणाऱ्या विड्यांचा असून त्यावरचा कर अठरा टक्क्यांवरून पाच टक्के झाला आहे.
नवीन कररचना येत्या बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहे. हिमाचल प्रदेश आणि पंजाब राज्यातल्या पूरस्थितीचा तसंच मदत कार्यांचा सविस्तर आढावा घेण्याकरता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज या दोन्ही राज्यांच्या दौऱ्यावर आहेत. आज दुपारी ते हिमाचल प्रदेशात धर्मशाला इथं राज्य सरकारी अधिकाऱ्यांसोबत उच्चस्तरीय आढावा बैठक घेतील, तसंच आपदग्रस्त स्थानिकांशी संवाद साधतील. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दलांच्या पथकांना भेटून मोदी हिमाचल प्रदेशातील भूस्खलनग्रस्त भागांचं हवाई सर्वेक्षण करतील. हिमाचल प्रदेशानंतर पंजाबच्या पूरग्रस्त भागांचीही प्रधानमंत्री हवाई पाहणी करतील. तिथल्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पूरग्रस्त नागरिकांशी ते संवाद साधणार आहेत. हिमाचल प्रदेशात संततधार पावसानं झालेल्या विविध दुर्घटनांमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. कुलू जिल्ह्यात निर्मण गावात काल रात्री दरड कोसळल्यामुळे दोन घरं कोसळली. या दुर्घटनेत एका महिलेचा मृत्यू झाला असून चार जण बेपत्ता झाले आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. यंदा मान्सून काळात हिमाचल प्रदेशात एकशे छत्तीस ठिकाणी दरडी कोसळल्या, पंच्याण्णव ठिकाणांवर पूर तर पंचेचाळीस ठिकाणी ढगफुटीच्या घटना घडल्या आहेत. या दुर्घटनांमध्ये आतापर्यंत तीनशे सत्तर जणांचा मृत्यू झाला असून चारशे चौतीस जण जखमी झाले आहेत, तर एक्केचाळीस जण बेपत्ता झाले आहेत. राज्यात अद्यापही तीन राष्ट्रीय महामार्ग आणि सातशे चव्वेचाळीस रस्ते वाहतुकीसाठी बंद आहेत. उत्तर प्रदेशात प्रयागराज, आग्रा आणि मथुरा जिल्ह्यांमध्ये पूरपरिस्थिती कायम आहे. यमुना नदीला आलेल्या पुराचा सर्वाधिक फटका मथुरा जिल्ह्याला बसला असून नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पाणी शिरलं आहे. पुरामुळे मथुरा जिल्ह्यातल्या शाळा आणि महाविद्यालय बंद ठेवण्यात आली आहेत. मथुरा जिल्ह्यातून पाच हजार जणांना मदत शिबिरांमध्ये हलवण्यात आलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
नेपाळमध्ये समाजमाध्यमांवरच्या बंदीविरोधात तरुणांच्या आंदोलनावर गोळीबारानंतर आज काठमांडू, पोखरा, इटहरी यासह अनेक शहरात अनिश्चित काळासाठी संचारबंदी लागू करण्यात आली आहे. काल मोर्चावर केलेल्या गोळीबारात एकोणीस जणांचा मृत्यू झाला, तर तीनशे चाळीसपेक्षा जास्त जण जखमी झाले. याची जबाबदारी घेत नेपाळचे गृहमंत्री रमेश लेखक यांनी राजीनामा दिला. गोळीबाराच्या घटनेमुळे लेखक यांच्यावर चोहोबाजूंनी टीका झाली. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांकडूनही त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. रमेश लेखक यांच्यासह आरोग्यमंत्री प्रदीप पौडेल, कृषीमंत्री रामनाथ अधिकारी, पाणीपुरवठा मंत्री प्रदीप यादव यांनीही राजीनामे दिले आहेत. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती नेमण्यात येईल, असं आश्वासन प्रधानमंत्री के पी शर्मा ओली यांनी दिलं आहे. मृतांच्या कुटुंबांना मदत तसंच जखमींवर मोफत उपचार केले जातील, असं त्यांनी सांगितलं. नेपाळमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तिथे राहणाऱ्या भारतीय नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचं आणि नेपाळच्या प्रशासनानं दिलेल्या मार्गदर्शक सूचना पाळण्याचं आवाहन परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं केलं आहे. आंदोलनावर झालेल्या गोळीबारात तरुणांना जीव गमवावा लागणं दुःखद असून भारत सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांनीही नेपाळमधल्या घटनेबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. प्रशासनानं जनतेचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि शांततापूर्ण आंदोलनाचा आदर करणं आवश्यक आहे, असं संयुक्त राष्ट्राचे प्रवक्ता स्टीफन दुजारिक यांनी सांगितलं. सरकारनं आंदोलकांशी संवाद साधून शांततेच्या मार्गानं तोडगा काढावा, असं आवाहन त्यांनी नेपाळला केलं आहे. मॉरिशसचे प्रधानमंत्री डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम आणि त्यांच्या पत्नी वीणा रामगुलाम यांचं आज आठ दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी MUMBAI त आगमन झालं. राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी त्यांचं स्वागत केलं. रामगुलाम यांनी यापूर्वी मे दोन हजार चौदामध्ये भारताला भेट दिली होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी समारंभाला ते पाहुणे म्हणून उपस्थित होते. या दौऱ्यात ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतील. दोन्ही देशातील धोरणात्मक सहकार्य आणखी मजबूत करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशीही ते चर्चा करतील. डॉक्टर रामगुलाम नवी दिल्लीबरोबरच वाराणसी, अयोध्या आणि तिरुपतीलाही भेट देणार असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धा आजपासून संयुक्त अरब अमिरातीत सुरू होत असून अबुधाबी इथं होणाऱ्या पहिल्या सामन्यात अफगाणिस्तान आणि हाँगकाँग यांच्यात लढत होईल. भारताचा पहिला सामना उद्या दुबईत युएईशी होईल, तर येत्या चौदा तारखेला पाकिस्तानसोबत भारताचा सामना होईल. येत्या अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत सुरू राहणाऱ्या या स्पर्धेच्या अ गटात भारत, पाकिस्तान, ओमान आणि युएईचा समावेश आहे, तर ब गटात श्रीलंका, अफगाणिस्तान, हाँगकाँग आणि बांगलादेश या संघांचा समावेश आहे. हाँगकाँग दोन हजार पंचवीसच्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धा आजपासून सुरू होत आहेत. ऑलिम्पिक पदक विजेती पी व्ही सिंधू भारताच्या वतीनं पहिला सामना डेन्मार्कच्या लाईन क्रिस्टोफर बरोबर खेळणार आहे. भारताच्या एच एस प्रणोय आणि आयुष शेट्टीसह पुरुष एकेरी विभागात लक्ष्य सेन सहभागी होणार आहे. पुरुष दुहेरीमध्ये सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांचीही निवड करण्यात आली आहे.
ताजिकिस्तानमध्ये सुरू असलेल्या सी ए एफ ए अर्थात मध्य आशियाई फुटबॉल संघटनेच्या फुटबॉल स्पर्धेत भारतानं काल ओमानचा पराभव करून कांस्यपदक जिंकलं. भारताकडून उदांता सिंगनं बरोबरी साधल्यानंतर निर्धारित वेळेत सामना एक एक असा संपला. ओमाननं पेनल्टी शूटआऊटमध्ये पहिल्या दोन संधी गमावल्या आणि गुरप्रीत सिंग संधूनं शेवटचा पेनल्टी गोल वाचवून भारताला तीन दोन असा विजय मिळवून दिला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी आज नवी दिल्लीत नव्या संसद भवनात मतदान सुरू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज पंजाब आणि हिमाचल प्रदेशातल्या पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर. नेपाळमध्ये समाजमाध्यमांवरच्या बंदीविरोधात तरुणांच्या आंदोलनानंतर काठमांडूमध्ये बेमुदत संचारबंदी लागू. नेपाळच्या चार मंत्र्यांचे राजीनामे आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून संयुक्त अरब अमिरातीत प्रारंभ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.